लाडकी बहिणी योजनेला मिळणारा प्रतिसाद बघून विरोधकांचं धाब दडाणलं आहे ही योजना बंद व्हावी यासाठी ते कोर्टातही गेले होते हे बहिणींनी लक्षात ठेवलं आहे आता या मतदानातून विरोधकांना धडा शिकवतील असं प्रतिपादन दक्षिण चे भाजपाचे उमेदवार सुभाष देशमुख यांनी केलं आमदार देशमुख यांनी रविवारी मजरेवाडी भारतमाता नगर स्वागत नगर शांतीनगर हत्तुरे वस्ती भागात कॉर्नर बैठका घेत नागरिकांशी संवाद साधला यावेळी महिलांनी सुभाष देशमुख यांचं औक्षण करून स्वागत केलं सुभाष देशमुख म्हणाले शहरी हद्दवाड भागासाठी भरीव निधी देत आपण विकासाच्या अनेक योजना राबवल्या आहेत यात प्रामुख्याने दणकट अंतर्गत रस्ते भूमिगत गटारी पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन अशा अनेक नागरी सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत महायुती शासनानं महिलांसाठी एसटी बस प्रवासामध्ये पन्नास टक्के सवलत दिली मुलींना उच्च शिक्षण मोफत केलं महायुती पुन्हा सत्तेत आल्यावर पंचवीस हजार महिलांची पोलीस दलात भरती केली जाणार आहे अंगणवाडी अशा सेविकांना दरमहा पंधरा हजार रुपये मानधन आणि त्याचबरोबर विम्याचं संरक्षण कवचही दिलं जाणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोलापुरातील बिडी कामगार बांधकाम कामगारांसाठी आशिया खंडातील सर्वात मोठी गृहनिर्माण योजना अंमलात आणली आहे जवळपास पंधरा हजार घरांचं वाटप ही करण्यात आलं आहे यासाठीच गोर गरिबांचं कल्याण करणारे त्यांची काळजी घेणारे महायुतीचे सरकार आपल्याला राज्यात आणायचे आहे यासाठी कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून मला आपलं बहुमोल मत द्यावं असंही सुभाष देशमुख म्हणाले या प्रसंगी अर्जुन जाधव विशाल गायकवाड मनीषा हुच्चे सुभाष शेजवाल वैभव हत्तुरे नितीन ढेरे प्रमोद हुच्चे अरविंद देशमुख जय भोसले आदित्य हुच्चे विशाल बनसोरे रोहिणी तडवळकर जितेंद्र पवार यांच्यासह महिला भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या